सरकारचा मोठा निर्णय, दोन हजार पंचवीसमध्ये ज्येष्ठ नागरिकांना फ्रीमध्ये मिळणार या सुविधा. नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहोत. ज्येष्ठ नागरिकांना शासनाकडून दोन हजार पंचवीसमध्ये गिफ्ट स्वरूपात या योजना मिळालेल्या आहेत, या सुविधा मिळणार आहेत, त्याही अगदी मोफत स्वरूपात. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ जाणून घेण्यासाठी. आणि आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे की ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या योजनेचा फायदा हा फ्रीमध्ये घेता येणार आहे. चला आता व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना फ्रीमध्ये मिळणार या सुविधा जाणून घेऊया. सविस्तर माहिती काय आहे, सरकारने कोणत्या सुविधा ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना चालू केलेल्या आहेत, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कोणते फॉर्म भरायचे आहेत, कुठे अर्ज करायचा आहे, सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, भारतीय समाजात ज्येष्ठ नागरिकांना सदैव विशेष प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्यांची गरज आणि जीवनातील आव्हाने लक्षात घेत भारत सरकारने त्यांच्या कल्याणासाठी विविध महत्त्वपूर्ण योजना तयार केलेल्या आहेत. यामध्येच दोन हजार पंचवीसमध्ये योजनांना नवीन दिशा देण्यात आलेली असून ज्येष्ठ नागरिकांसाठी आर्थिक लाभदायक तरतूद करण्यात आलेल्या आहेत. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की शासनाने कोणत्या तरतुदी ज्येष्ठ नागरिकांसाठी करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, आयुष्यमान भारत योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य सुरक्षा योजना अत्यंत महत्त्वाकांक्षी ही योजना केंद्र शासनाकडून तसेच राज्य शासनाकडून चालवली जाणारी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजेअंतर्गत आयुष्यमान भारत योजना दोन हजार पंचवीसमध्ये नव्या स्वरूपात ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजेअंतर्गत सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक यांना पाच लाख रुपयापर्यंत मोफत आरोग्य विमा संरक्षण दिले जात आहे. तसेच या योजनेअंतर्गत सरकारी तसेच खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेणाऱ्या सुविधा देखील देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये क्लेम असतील, प्रक्रिया असेल, कॅशलेस व्यवहार असेल, पेपरलेस असेल, यापैकी कोणताही पर्याय तुम्ही यामध्ये निवडू शकता, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जुनाट आजारासाठी देखील उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे नाग ज्येष्ठ नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा देणे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे ज्येष्ठ नागरिकांचे जीवनमान उंचावेल आणि त्यांना सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक स्थिती प्राप्त होईल. भविष्यात या योजनेचा पुढील सुधारणा आणि नवीन योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणाला आर्थिक चालना मिळणार आहे, अशी अपेक्षा महाराष्ट्र शासनाकडून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आयुष्यमान भारत कार्ड जे आहे हे कार्ड जर तुम्ही आत्तापर्यंत काढलेलं नसेल तर आमच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही अवघ्या दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवरती आयुष्यमान कार्ड हे डाउनलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्डची गरज आहे. व्हिडिओमध्ये आम्ही सविस्तर माहिती दिलेली आहे, तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. हा व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की पाहावा. आम्ही यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे की आयुष्यमान कार्ड हे कसं काढायचं आहे आणि ज्या व्यक्तींनी काढलेलं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तसेच मित्रांनो, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी डिजिटलाइज्ड हे भारत सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना बचत योजना, सुरक्षित गुंतवणूक पर्याय. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही योजना शासनाकडून चालवली जात आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजना साठ वर्षावरील नागरिकांसाठी एक आकर्षक गुंतवणूक पर्याय बनलेली आहे. या योजनेचा व्याजदर दोन हजार पंचवीसमध्ये आठ पॉईंट दोन टक्के इतका निश्चित करण्यात आलेला आहे. योजनेत किमान एक हजार रुपयापासून गुंतवणूक करता येते. मित्रांनो, अगदी अत्यंत महत्त्वाची ही योजना शासनाकडून तुमच्यासाठी चालवली जात आहे. यामध्ये आठ पॉईंट दोन टक्क्यापर्यंत इथे व्याजदर निश्चित केलेला आहे आणि तुम्ही गुंतवणूक ही एक हजार रुपयापासून सुद्धा सुरू करू शकता आणि आणखी तीन वर्षापर्यंत तुमची गुंतवणूक ही वाढवता येते. यामध्ये मित्रांनो, अगदी आठ पॉईंट दोन टक्क्याच्या प्लस तुम्हाला व्याजदर इथे मिळू शकते. अत्यंत महत्त्वाची योजना ही ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये वृद्धापाळ पेन्शन योजना अत्यंत ही ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. यामध्ये इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापाळ निवृत्ती वेतन योजना दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक सुधारित करण्यात आलेली आहे. साठ ते एकोणऐंशी वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांसाठी पाचशे रुपये पेन्शन दिले जाते, तर ऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना हजार रुपये पेन्शन दिलं जात आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही ही योजना, तुम्ही ह्या योजनेचा लाभ अवश्य घेऊ शकता. मित्रांनो, पेन्शन थेट बँक खात्यामध्ये जमा केलं जात आहे असल्यामुळे या योजनेची पारदर्शकता अधिक वाढलेली आहे. दारिद्र्य रेषेखाली कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होतो आणि राज्य सरकारने पेन्शनच्या रकमेत वाढ करण्याचे अधिकार देखील इथे दिलेले आहेत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही होती माहिती ज्येष्ठ नागरिकांसाठी. दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद मित्रांनो.